नमस्कार शेतकरी मित्रांनो, ओळख उत्पादनांची या सिरीजमध्ये आज आपण आपल्या FarmSpot या ई कॉमर्स वेबसाईटमध्ये असणाऱ्या आळवणी किट क्रमांक एक विषयी माहिती पाहणार आहे. या किटमध्ये एकूण तीन उत्पादने दिलेली आहेत. यामध्ये पहिलं उत्पादन आहे ते म्हणजे Biostadt कंपनीचं Roko हे बुरशीनाशक. यामधील दुसरं उत्पादन आहे ते म्हणजे Syngenta कंपनीचं Actara हे कीटकनाशक आणि यामध्ये तिसरं उत्पादन आहे ते म्हणजे Agroraise कंपनीचं RootStar हे पीजीआर उत्पादन. शेतकरी मित्रांनो, यामधील Roko हे Biostadt कंपनीचं उत्पादन आहे. यामध्ये थायोपेनाइट मिथाइल सत्तर टक्के डब्ल्यू पी हा थायोपेनेट्स गटातील आंतरप्रवाही बुरशीनाशक घटक असतो. यामधील Actara हे Syngenta कंपनीचं उत्पादन आहे, ज्यामध्ये थायमेथॉक्झाम पंचवीस टक्के डब्ल्यू जी हा निओनिकोटिनाइड गटातील आंतरप्रवाही कीटकनाशक घटक असतो. आणि यामधील जे काही तिसरं उत्पादन आहे ते म्हणजे RootStar हे Agroraise international या कंपनीचं पीजीआर उत्पादन आहे. यामध्ये पोटॅशियम ह्युमेट आणि अल्जेनिक ऍसिड हे दोन घटक असतात. शेतकरी मित्रांनो, यामधील Biostadt Roko या बुरशीनाशकाचा वापर ज्यावेळेस तुम्ही आळवणीमध्ये करता त्यावेळेस रोपांची मुळे हे बुरशीनाशक आंतरप्रवाही असल्यामुळे आतमध्ये शोषून घेतात आणि हे आतमध्ये गेल्यानंतर जे काही रोपमर होण्यासाठी कारणीभूत असणाऱ्या पिथियम आणि फ्युजारियम हे जे काही बुरशीचे बीजाणू आहेत त्यांना निष्क्रिय करतं. तसेच नव्याने कोणतेही बुरशीचे बीजाणू रोपांच्या मुळांद्वारे आतमध्ये प्रवेश करू शकत नाहीत. त्यामुळे या बुरशीनाशकाचा वापर केल्यामुळे जे काही पिथियम रोपमर, फ्युजारियम रोपमर हे जे काही बुरशीजन्य रोग सुरुवातीच्या टप्प्यामध्ये येतात त्यांवर प्रभावी प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक असे नियंत्रण मिळत असते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, यामधील जे काही Actara आहे कीटकनाशक आहे याचा वापर ज्यावेळेस आपण आळवणीद्वारे करतो त्यावेळेस हे आंतरप्रवाही असल्यामुळे मुळांद्वारे आतमध्ये शोषले जाते व वनस्पतीच्या पर्णरसामध्ये मिसळते. आणि ज्यावेळेस रसशोषक किडी पर्णरसामध्ये रसशोषण करतात, पानांवर रसशोषण करतात, त्यावेळेस हे पर्णरसाद्वारे किडींच्या शरीरामध्ये जाते. किडींच्या शरीरामध्ये गेल्यानंतर हे किडीच्या चेतासंस्थांवर विपरीत परिणाम करते आणि किडी कालांतराने अपंग होऊन मरण पावतात. तर शेतकरी मित्रांनो, याचा वापर केल्यामुळे रसशोषक किडी, काळी कुरतडणारी अळी, नाग अळी, पाने खाणारी अळी यांसारख्या किडींवर प्रभावी प्रतिबंधात्मक व उपचारात्मक असे नियंत्रण मिळत असते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यामधील Agroraise RootStarचा वापर केल्यामुळे रोपांच्या पांढऱ्या मुळ्यांची कोकोपीट बाहेर जमिनीमध्ये चांगल्या प्रकारे तंतुमय वाढ होते आणि रोपे लवकर सेट होण्यासाठी मदत होत असते. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, ही तीन उत्पादने वापरल्यामुळे फायदे होत असतात. यामधील जे काही उत्पादनांचं प्रमाण आहे यामध्ये Biostadt Roko या बुरशीनाशक उत्पादनाचा वापर आपण दीड ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. यामधील Syngenta कंपनीच्या Actara या कीटकनाशकाचा वापर आपण झिरो पॉईंट पाच ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. आणि जे काही Agroraise RootStar नावानं उत्पादन येते त्याचा वापर आपण एक ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे.
शेतकरी मित्रांनो, ही झाले उत्पादनांचे आपण प्रमाण बघितले, त्याचे फायदे बघितले, त्यामध्ये कोणते घटक असतात ते बघितले. परंतु ही आळवणीमध्ये उत्पादने जे काही पाण्यामध्ये मिक्स करत असताना, याचे द्रावण बनवत असताना सर्वप्रथम रो Biostadt कंपनीचं Roko हे पाण्यामध्ये टाकायचं आहे. हे डब्ल्यू पी फॉर्म्युलेशनमध्ये असतं. हे व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स झाल्यानंतर यामध्ये Syngenta कंपनीचं Actara हे टाकायचं आहे. हे डब्ल्यू जी फॉर्म्युलेशनमध्ये असतं. हे व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स झाल्यानंतर शेवटी Agroraise कंपनीचे RootStar हे पाण्यामध्ये व्यवस्थितरित्या मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही Biostadt Roko एक क्रमांकाला, Syngenta Actara दोन क्रमांकाला आणि Agroraise RootStar तीन क्रमांकाला टाकल्यामुळे जे काही द्रावण आहे ते द्रावण व्यवस्थितरित्या मिसळतं आणि व्यवस्थितरित्या मिक्स द्रावण चांगल्या प्रकारचं तयार होतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा प्रश्न येतो की ही आळवणी आपण भाजीपाला पिकांमध्ये कधी करायला हवी? तर ही आळवणी आपण भाजीपाला पिकांमध्ये रोप लागवडीनंतर चार ते पाच दिवसांच्या दरम्यान करावी, जेणेकरून रोपे ज्यावेळेस सेट झालेले असतात त्यावेळेस आपण ही आळवणी करायला हवी, जेणेकरून याचे रिझल्ट आपल्याला चांगल्या प्रकारचे दिसून येतील. शेतकरी मित्रांनो, ही आळवणी करत असताना आपण कोणती काळजी घ्यायची आहे? आळवणी म्हणजे काय नक्की? तर रोपांच्या मुळांच्या कार्यक्षेत्रामध्ये पंपाच्या साहाय्याने द्रावण सोडणे याला आपण आळवणी असे म्हणत असतो. आळवणी सकाळी लवकर किंवा सायंकाळी उशिरा करावी. भर उन्हाची आळवणी करू नये, नाहीतर काय होतं, रोपांवर उन्हामध्ये आळवणी केल्यामुळे अजैविक ताण येतो आणि रोपांना स्कॉर्चिंग येणे, रोपांनी मान टाकणे यांसारख्या अडचणी या येत असतात. आळवणी करण्यापूर्वी शेतास पाणी द्यावे, ज्यामुळे मुळांच्या कार्यक्षेत्रामध्ये जो काही ओलावा निर्माण होतो आणि दिलेले आळवणीचे द्रावण आहे ते मुळांद्वारे आतमध्ये चांगल्या प्रकारे शोषण देतं व त्याचे परिणाम आपणास चांगल्या प्रकारे दिसून येतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आळवणीचे द्रावण रोपांच्या पानांवर पडणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे आणि वरील सर्व उत्पादने एकत्रितपणे मिक्स करत असताना दिलेल्या क्रमाने मिक्स करायचे आहेत. शेतकरी मित्रांनो, सर्वसाधारणपणे एका रोपाला चाळीस मिली आळवणीचे द्रावण मिळेल याची आपण काळजी घ्यायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हे जे काही आपल्या वेबसाईटमध्ये आळवणी आहे, आळवणी किट आहे, याची किंमत जर का बघायचं झालं तर शंभर लिटर पाण्यासाठी जे काही आळवणी किट येतं त्यामध्ये Biostadt कंपनीचं Roko हे अडीचशे ग्रॅम येतं, त्यामध्ये Syngenta कंपनीचं Actara हे पाच ग्रॅमच्या दहा पुड्या येतात आणि Agroraise कंपनीचं RootStar हे शंभर ग्रॅम या पॅकिंगमध्ये येत असतं. आणि या किटची जी काही एकूण किंमत आहे हे मार्केट रेट प्रमाणे सातशे एक्केचाळीस रुपये एवढी आहे शेतकरी मित्रांनो. आणि यानंतर या किटमध्ये जे काही मोठं किट येतं ते दोनशे लिटर पाण्यासाठी येतं शेतकरी मित्रांनो. ह्या किटमध्ये Biostadt Roko पाचशे ग्रॅम येतं, Syngenta Actara शंभर ग्रॅमची जी काही डबी येते ती येते आणि Agroraise RootStar हे अडीचशे ग्रॅमचं पॅकेट येतं. या किटची एकूण जी काही किंमत आहे शेतकरी मित्रांनो ती चौदाशे सत्याऐंशी रुपये होते. आणि शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे हे जे काही दोन किट आहेत ज्यामध्ये आपण शंभर लिटर आणि दोनशे लिटरमध्ये बनवलेलं आहे हे तुम्हाला घरपोच ऑर्डर केल्यानंतर मिळत असतात. आता ऑर्डर केल्यानंतर हे किट तुमच्या घरी किती दिवसांमध्ये पोहोचतं? तर ऑर्डर केल्यानंतर चार ते पाच दिवसांनी हे किट तुम्हाला घरपोच मिळत असतं. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपली जी काही FarmSpot agro dot com ही जी काही नावाने वेबसाईट येते त्या वेबसाईटवर जायचं आहे. सर्च बारमध्ये तुम्हाला Roko Actara असं टाकायचं आहे, जेणेकरून तुम्हाला ह्या ड्रिंचिंगची सर्व माहिती तिथेही मिळून जाईल. तुम्ही माहिती संपूर्णपणे वाचून घेऊन मग तुम्ही त्याची खरेदी करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जे काही आपलं जे काही क्रॉप शेड्यूल असतात त्या शेड्यूलचा पण वापर तुम्ही डिजिटल क्रॉप शेड्यूलचा वापरही तुम्ही तुमच्या शेतीमध्ये चांगल्या प्रकारचे उत्पादन घेण्यासाठी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे FarmSpot हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.